भीषण अपघातानं badlapur हादरलं. भरधाव ट्रकची 4 वाहनांना धडक. महिलेचा जागीच मृत्यू, 4 जण जखमी. काळजाचा थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत badlapur मधल्या भीषण अपघाताची. आज सकाळच्या सुमारास वडवलीहून वालिवलीच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव ट्रकनं 4 ते 5 वाहनांना धडक दिली आणि वालिवली नाका हादरून गेला. या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीररित्या जखमी झालेत. सकाळी 8च्या सुमारास लादीनं भरलेला हा ट्रक वडवलीहून वालिवलीच्या दिशेनं जात होता. सीसीटीव्ही दृश्य पाहिल्यानंतर हा ट्रक किती वेगानं जात होता याची कल्पना येते. याच वेगानं सगळ्यांचा घात केला. आधी या ट्रकनं एका रिक्षाला धडक दिली. या धडकेत रिक्षाचा चक्काचूर झालाय. त्यानंतर बाईकवरून जाणाऱ्या दाम्पत्याला उडवलं. त्यात लालती देवी रामसागर प्रजापती ही महिला जागीच मरण पावली, तर त्यांचे पती रामसागर प्रजापती हे गंभीर जखमी झाले. या अपघातात रिक्षाचालक मल्हारी कांबळे यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. हा थरार इथवरच थांबला नाही. पुढे हा ट्रक एका चारचाकीला धडकला. त्या चारचाकीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या चारचाकीतून श्रीकृष्ण मेहर नावाचा तरुण जिमसाठी निघाला होता. अपघातानंतर श्रीकृष्णनं मागच्या सीटवर उडी घेतली. कारमधील एअरबॅग्स आणि सर्वांच्या अथक प्रयत्नांमुळे श्रीकृष्णचा जीव वाचला. त्याला उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातानंतर ट्रक चालकानं चालत्या ट्रकमधून उडी घेत तिथून पळ काढला. या घटनेनं अनेक सवाल उपस्थित होत आहेत. ज्या ठिकाणी अपघात झाला तिथं तीव्र उतार आहे. इथल्या उतरणीवरून वाहनं चालवताना वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना कायम जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे या रस्त्याच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण badlapur शहर हादरून गेलंय. Ekmat news, badlapur. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.